नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, Phadake academy वर सर्वांचे स्वागत. आजच्या भागामध्ये पोर्टलवरील जसेच्या तसे मराठी व्याकरण प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. प्रश्न क्रमांक 1, यथाशक्ती हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? पर्याय 1 तत्पुरुष. आता तत्पुरुष म्हणजे काय? ज्या समासातील दुसरे पद महत्त्वाचे असते आणि अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय विग्रह करताना घालावा लागतो त्यास तत्पुरुष समास असं म्हणतात. म्हणजेच यथाशक्ती याचा विग्रह आपण केला तर तो शक्तीप्रमाणे असा होतो, म्हणून तत्पुरुष हा समास या शब्दासाठी योग्य होणार नाही. दुसरा पर्याय आहे बहुव्रीही. बहुव्रीही म्हणजे काय? जेव्हा सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन पदांशिवाय तिसऱ्याच पदाचा बोध होतो तेव्हा त्याला सामासिक शब्द असं म्हणतात. मग आपला पर्याय यथाशक्ती यासाठी अजिबातच योग्य होत नाही. त्यानंतर पुढचा पर्याय आहे द्वंद्व समास. द्वंद्व समास म्हणजे ज्या पदातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजे समान दर्जाचे असतात त्याला आपण द्वंद्व समास म्हणतो. मग यथाशक्तीमध्ये तेही होत नाही. आणि चौथा पर्याय अवयवीभाव. आणि अवयवीभाव म्हणजेच जेव्हा समासातील पहिले पद महत्त्वाचे असते व या सामासिक शब्दाचा वापर क्रियाविशेषणासारखा केला जातो तेव्हा त्यास अवयवीभाव समास असं म्हणतात. म्हणून पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अवयवीभाव समास. प्रश्न क्रमांक 2, अक्षर उच्चारण्यास जो वेळ लागतो त्याला काय म्हणतात? पर्याय 1 गण. गण हा 3 अक्षरांचा समूह असतो त्याला गण म्हणतात. पर्याय क्रमांक 2 यती. पद्याला योग्य लय प्राप्त होण्यासाठी ज्या ठिकाणी थांबा घेतला जातो त्याला म्हणायचं यती. गुरु. पर्याय क्रमांक 3 गुरु. गुरु हा मात्रेचा एक प्रकार आहे. आणि पर्याय क्रमांक 4 मात्रा. मात्रा म्हणजेच अक्षर उच्चारण्यास लागणारा वेळ. जर अक्षर उच्चारणाला जास्त वेळ लागत असेल तर त्याला गुरु म्हणायचं आणि अक्षर उच्चारणाला कमी वेळ लागत असेल तर त्याला लघु असं म्हणायचं. म्हणून ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 मात्रा. क्रमांक 3, प्रयोगाचे मुख्य किती प्रकार आहेत? पर्याय ए 3, पर्याय बी 2, पर्याय सी 1, पर्याय डी 4. प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. म्हणून या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 3 हे या प्रश्नाचे अचूक उत्तर. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? पर्याय ए राजपुत्र, राजाचा पुत्र हा तत्पुरुष समास आहे. पर्याय बी पंकज, पंकात जन्मलेला म्हणजेच पंक चिखलात जन्मलेला बहुव्रीही समास. निळकंठ, कंठ ज्याचा निळा आहे असा जो तो निळकंठ बहुव्रीही समास. आणि पर्याय 4 राम लक्ष्मण, राम आणि लक्ष्मण हे द्वंद्व समास आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचा अचूक उत्तर. प्रश्न क्रमांक 5, कमाई भरपूर असल्यास चैन करायची व कमाई नसल्यास उपाशी राहायचं अर्थाची म्हण. ए अति तेथे माती, बी आवळा देऊन कोवळा काढणे, 3 आधी शिदोरी मग जेजुरी, डी असेल तेव्हा दिवाळी नसेल तेव्हा शिमगा. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, असेल तेव्हा दिवाळी नसेल तेव्हा शिमगा.
प्रश्न क्रमांक 6, माझे वडील आज परगावी गेले हे वाक्य टिंबटिंब होय. ए संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य म्हणजे दोन केवल वाक्य प्रधानत्वबोधक उभयान्वयी अवयवांना जोडली जात असतील तर त्याला आपण संयुक्त वाक्य म्हणतो. दोन केवल वाक्य. केवल वाक्य म्हणजे ज्यामध्ये फक्त एकच उद्देश आणि एकच विधेय असते त्याला आपण केवल वाक्य म्हणतो. वरील वाक्यामध्ये एकच उद्देश आणि एकच विधेय आहे म्हणून केवल वाक्य हा पर्याय अचूक आहे. तिसरा पर्याय आहे मिश्र वाक्य. मिश्र वाक्य म्हणजे जेव्हा दोन वाक्य गौणत्वबोधक उभयान्वयी अवयवांना जोडली जातात तेव्हा त्याला मिश्र वाक्य असं म्हटलं जातं, म्हणून तिसरा पर्याय अयोग्य आहे. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 7, हिंदुस्थान मुख्यतः शेतकीच देश आहे वाक्यप्रकार टिंबटिंब. पर्याय ए संयुक्त, बी केवल, सी मिश्र, डी यापैकी नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून कळवायचं आहे. या अगोदरचाच प्रश्न, हा अगोदरचा प्रश्न असाच आहे. प्रश्न क्रमांक 8, दगडाला पाझर फुटणेचा अर्थ. ए दगड फोडून विहीर खणणे, बी कठीण पदार्थ मृदू होणे, सी निर्दय माणसाला दया उत्पन्न होणे, डी दगडातून झरा येणे. आणि या वाक्प्रचाराचा अर्थ आहे निर्दय माणसाला दया उत्पन्न होणे, म्हणून पर्याय क्रमांक सी ह्या प्रश्नाचे अचूक उत्तर. प्रश्न 8, अर्पणचा विरुद्धार्थी शब्द टिंबटिंब होय. ए तर्पण, बी ग्रहण, सी दर्पण, डी यापैकी नाही. अर्पण म्हणजे दान करणे तर ग्रहण म्हणजे स्वीकारणे. विरुद्धार्थी शब्द आहे बी ग्रहण. पुढील प्रश्न क्रमांक 10,
शर शब्दाला समानार्थी शब्द टिंबटिंब होय. ए शरीर, बी बाण, सी भिक्षा, डी शिक्षा. आणि या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे बी बाण. शर म्हणजेच बाण.
प्रश्न 11वा, प्रतारणा विरुद्ध अर्थी शब्द टिंबटिंब होय. ए वंदना, बी विश्वासघात, 3 अप्रामाणिकता, डी प्रामाणिकता. आणि प्रतारणाचा विरुद्धार्थी शब्द आहे डी प्रामाणिकता, पर्याय क्रमांक डी. प्रश्न 12, वेगळा शब्द ओळखा. ए उत्तमांग, बी शिर, 3 बाहू, डी गुडघे. आणि योग्य पर्याय क्रमांक 4 गुडघे हा गटातील वेगळा शब्द आहे. पुढील प्रश्न क्रमांक 13, म्हण पूर्ण करा. असेल तेव्हा दिवाळी, आणि अतिशय सोपा प्रश्न आहे, नसेल तेव्हा शिमगा. पर्याय क्रमांक सी हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15, प्रत्यय साधित शब्द ओळखा. 1 आस्थेवाईक, बी आवाज, सी जिव्हाळा, डी आपल्यासाठी. आणि प्रत्यय साधित यापैकी दिलेला शब्द आहे पर्याय क्रमांक ए आस्थेवाईक. प्रश्न क्रमांक 16, उन्हाळा आला आणि वेलीची पाने गळू लागली, वाक्य प्रकार ओळखा. या वाक्यामध्ये आणि हे प्रधानत्व बोधक उभयान्वयी अवयव आलेला आहे आणि ते संयुक्त वाक्य प्रकारामध्ये येतं, त्या अवयवाने वाक्य जोडले गेलेलं आहे, म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे संयुक्त वाक्य, पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी जोडशब्द ओळखा. ए विसर्जन, बी गर्जना, सी अवतीभोवती आणि डी सर्जन. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अवतीभोवती, हा एकच जोडशब्द आलेला आहे. पुढील प्रश्न क्रमांक 18, ए आकाशाची कुऱ्हाड करणे, बी आभाळ फाटणे, सी आभाळ कोसळणे, डी आकाश पाताळ एक करणे.
वेगळ्या अर्थाची म्हण ओळखा.
डी या म्हणीचा अर्थ होतो प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, तर ए, बी आणि सी या म्हणींचा अर्थ होतो संकट कोसळणे, म्हणून पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. आकाश पाताळ एक करणे ही वेगळ्या अर्थाची म्हण आहे. प्रश्न क्रमांक 19, राजकन्येचे मुख चंद्रासारखे सुंदर आहे, या वाक्यात अलंकार ओळखा. ए उपमा. आता उपमा म्हणजे काय? जेव्हा उपमेय हे उपमानासारखे आहे असे जेथे वर्णन केले जाते. या वाक्यातील उपमेय आहे मुख आणि उपमान आहे चंद्र, म्हणून पर्याय क्रमांक ए उपमा हे या अलंकाराचे योग्य पर्याय आहे सम, समान, सारखे, वाणी, जसे तसे, परी, तुल्य ह्यासारखे साधर्म्य सूचक शब्द जेव्हा वाक्यात येतात तेव्हा त्या वाक्यात उपमा अलंकार होतो. प्रश्न 20, वेगळी जोडी ओळखा. ए उधळ्या कंजूस, बी उघड मऊ, सी कडू सुका, डी उच्च नम्र. सर्व पर्यायांचा व्यवस्थित विचार केला असता खालच्या तीन पर्याय जे आहेत ते निरर्थकच शब्द दिसतात. तर पहिला ए याच्यामध्ये उधळ्या आणि कंजूस ही विरुद्ध अर्थाची जोडी आहे, म्हणून पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, माझी मोठी मुलगी चांगली पास झाली या वाक्यात उद्देश ओळखा. ए माझी मोठी, बी मुलगी, सी चांगली, डी पास झाली. कोणाबद्दल आहे? मुलगी, म्हणून या वाक्यातील उद्देश आहे पर्याय क्रमांक बी मुलगी. प्रश्न 22, अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द कोणता आहे? अर्थ ओळखायचा. ए परोपकारी, बी समाधानी, सी बहुरूपी, तर डी अष्टावधानी. आणि या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे डी अष्टावधानी. जसं की अकबराच्या दरबारामध्ये बिरबल हा अष्टावधानी होता, एकाच वेळी अनेक गोष्टीत लक्ष देणारा. प्रश्न 23, फुलझाडांचा या शब्दासाठी समूहदर्शक शब्द टिंबटिंब होय. ए घोस, घोस कशाचा असतो? द्राक्षांचा घोस. 2 ताटवा, ताटवा फुलझाडांचा. सी लोंगर, लोंगर हा केळ्यांचा असतो. ढीग, ढीग कोणत्याही वस्तूंचा, विटांचा ढीग. म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे फुलझाडांचा ताटवा, बी. प्रश्न क्रमांक 24, कम उपसर्ग कोणत्या भाषेतून मराठीत आला? A Hindi, B Sanskrit, C अरबी व फारशी, डी उर्दू. माहितीवर आधारित प्रश्न आहे आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सी अरबी व फारशी. आजच्या सिरीजमधला शेवटचा प्रश्न, म्हण पूर्ण करा. अतिशय सोपी म्हण आहे, देवाची करणी अन नारळात पाणी. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असल्यास शेअर करा, लाईक करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार. Thank you.